हॅलो, नमस्कार मित्रांनो. उद्या दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजे या वर्षाचे आपले फक्त तीन दिवस राहिलेले. परंतु मित्रांनो, माझा उद्या अठ्ठावीस तारखेला वाढदिवस आहे. तर माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी सर्वांसाठी, माझे नातेवाईक असू द्या, मित्र असू द्या, आपले कामगार वर्ग असू द्या, माझे भाऊ बहिणी असू द्या, सर्वांसाठी मी देवाकडे प्रार्थना करतो की येणारे दोन हजार सव्वीस हे वर्ष सर्वांना सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावो असे मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्वांनी माझ्या घरी यावे ही तुम्हाला मी विनंती करतो. माझं घर जे आहे ते वडगावमध्ये, वडगाव धारी सिंहगड रोड या ठिकाणी आहे. तरी तुम्ही वाढदिवसानिमित्ताने उद्या सर्वांनी यावे ही मी सर्वांना तुम्हाला विनंती करतो. जय बाळूमामा.